गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत मले म्हणे, दादा, तुम्हाला स्पेशल मच्छी थाळी खायला घेऊन जातो. कधी चहा न पाजणारा मच्छी थाळी खाऊ घालून आला. हे बघून माझं मन भरून आलं. माझ्या भरलेल्या मनापेक्षा फ्राय मच्छीने थाळी भरलेली बघून मी पवन सिंगला म्हटलं की अजून एक फ्राय मागवतोस का? पवन सिंगने मागचा पुढचा विचार न करता येरमाळा फिश फ्राय मागवली आणि माझ्या मनात गाणं येऊन गेलं, फिश मागवायला येरमाळ्यासारखा पवन सिंग राजपूत गरिबाच्या कबीर सिंग सारखा. तर आम्ही मच्छी खाण्यासाठी आलो होतो गांजवे चौकातल्या संचिता खानावळीमध्ये. इथल्या संचिता स्पेशल फिश थाळीमध्ये तुम्हाला येरमाळा, भिगवण, आळणी तिखट, दम फ्राय सगळेच प्रकार येतात. फिश थाळीसोबत चिकन थाळीसुद्धा एक नंबर आहे बरं का. बकासुराच्या चुलत भावाच्या आत्याभावाचा जवळचा मित्र या नात्याने मी सगळी फिश थाळी बघता बघता खतम करून टाकले. जेवणानंतर बडीशोप देतात तसं पवनसिंग राजपूत याने मला चिकन फ्राय दिलं आणि नाही कसं म्हणू म्हणून मी ते सुद्धा संपवून टाकलं. जेवण झाल्यानंतर पवनसिंगला गल्ल्यावर बसलेलं बघून मी त्याला म्हटलं, अरे उठ, मालक मारल. तर पवन म्हणला, दादा, आपणच हॉटेल टाकले, मीच मालक आहे. हे बघून मला पवनसिंगची शाळा लक्षात आली. 500 रुपयाचा खाऊ घालून त्याने माझ्याकडून 5000 रुपयाची रील तयार करून घेतली. मग आता वसूल कसं करता येईल म्हणून मी रस्त्यावरून जाणाऱ्या नरेंद्रला हाक मारली. नरेंद्रच्या गळ्यात माळ असल्यामुळे त्याच्यासाठी काजूकरी मागून घेतली. म्हणजे व्हेजवाल्यासाठी सुद्धा इथे मस्त सोय आहे. जीवनदादा किती दानशूर माणूस आहे म्हणून नरेंद्र सुद्धा आश्चर्यचकित झाला. बाकी तुम्ही सुद्धा जर मच्छी लवर असाल तर गांजवे चौकातल्या संचिता खानावळीला एकदा नक्की भेट द्या आणि ही रील दाखवली तर पाणी बॉटल फ्री. करा वसूल मायला.